नमस्कार मंडळी मंडळी मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं नेहमीप्रमाणे स्वागत करतो आपल्या या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल ज्योतिष कट्टामध्ये. चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबत दिलेलं बेलचं चिन्ह सुद्धा दाबा. आजच्या या भागामध्ये आपण माहिती करून घेणार आहोत राशीचक्रातल्या बाराव्या म्हणजे शेवटच्या मीन राशीच्या एप्रिल दोन हजार पंचवीस महिन्यातल्या मासिक राशी भविष्याची, अर्थात आपल्या चंद्र राशी म्हणजेच जन्म राशीनुसार. तसेच या राशी भविष्यामध्ये सांगितलेली जी काही माहिती आहे ही आपल्या वैयक्तिक कुंडलीतील ग्रहस्थितीनुसार, दशा महादशानुसारच आपल्याला अनुभवायला मिळेल. हे ज्योतिषशास्त्र सत्य विसरून चालणार नाही, हे लक्षात ठेवून हा व्हिडिओ पाहायचा आहे. असं असलं तरी राशीला मिळणारे महत्त्वाचे शुभ किंवा अशुभ ढोबळ परिणाम निश्चितपणे अनुभवायला आपल्यालाही मिळतील आणि म्हणूनच आपण करू शकाल या महिन्याचं परिपूर्ण नियोजन. व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत नेहमीप्रमाणेच या महिन्यातले शुभ आणि अशुभ दिवस अगदी दैनंदिन राशी भविष्याप्रमाणे, अर्थात चंद्राच्या गोचर भ्रमण स्थितीनुसार. तसेच शुभ परिणाम वाढवण्यासाठी कोणते करायचे आध्यात्मिक उपाय व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये, तेव्हा व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत अवश्य पहा. चला तर मग जाणून घेऊया हा एप्रिल दोन हजार पंचवीसचा महिना आपल्या मीन राशीसाठी कसा असणार आहे, कसे राहणार आहेत ग्रहयोग आपल्या राशीसाठी. आपल्या राशीला शनीची साडेसाती सुरू आहे हे आपल्याला आता नव्याने सांगायला नको. अशा साडेसातीचा दुसरा टप्पा मात्र सुरू झालेला आहे एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस पासून. म्हणजे शनिग्रह कुंडलीच्या पहिल्या घरात म्हणजेच आपल्या मीन राशीमध्ये शनीचं पदार्पण झालेलं असून या ठिकाणी शनी महाराज पुढील अडीच वर्षासाठी राहणार आहे. परंतु या महिन्याचा जर आपण विचार केला एप्रिल दोन हजार पंचवीस, तर याच पहिल्या घरामध्ये आपल्या मीन राशीमध्ये राहू सुद्धा आहे. आपल्या राशीतील ही शनी राहूची युती या महिन्यात आपल्याला आपल्या रागाचा पारा वाढवायला मदत करेल, वाढवेल. आणि याचा दुष्परिणाम म्हणजे आपल्यालाच आपल्या कामाच्या, कार्याच्या, व्यवसायाच्या, नोकरीच्या, नातेसंबंधाच्या ठिकाणी विपरीत पद्धतीने भोगावं लागेल. म्हणजेच आर्थिक नुकसान तर होईलच, परंतु नात्यांमधील गोडवा सुद्धा कमी करायचं काम हे शनी आणि राहूची युती करेल. तेव्हा हे सगळं टाळण्यासाठी आपल्याला आपल्या रागावरती ठेवावं लागणार आहे पक्क नियंत्रण, ठेवावं लागेल आपल्या डोक्यावर बर्फ आणि जिभेवर साखर. छोट्या छोट्या प्रसंगात येणारी अडचण आपल्या स्वभावातली चिडचिड वाढवायचं मात्र काम करेल. अशा वेळेला काही प्रसंगात मौन बाळगणं, शांत राहणं हाच मार्ग आपल्याला स्वीकारावा लागणार आहे. प्रथम स्थानामध्ये झालेली ही शनी राहूची युती अनावश्यक धाडस करण्यापासून सुद्धा स्वतःला लांब ठेवायला सांगत आहे. पाय जमिनीवर ठेवूनच निर्णय या काळात आपल्याला घ्यायचे आहे. कोणीही हरभऱ्याच्या झाडावर जरी आपल्याला चढवलं, आपण मात्र चढायचं नाही. आपली स्वतःची विवेक बुद्धी आणि आपला अनुभव याचा सारासार विचार करूनच या काळामध्ये आपल्याला प्रत्येक निर्णय घ्यायचा आहे, डोळ्यात तेल घालून, नाहीतर आर्थिक नुकसान वाढून मानसिक चिंता अजून वाढायला लागतील. तेव्हा सामंजस्याने घेणं, पूर्ण नियोजन करून निर्णय घेणं, योग्य आणि जाणकार लोकांचा सल्ला घेणं, एखाद्या नवीन विषयात स्वतःला प्रशिक्षित करणं, समोरच्या व्यक्तीला आणि त्याच्या मतांना रिस्पेक्ट देणं, आपल्या हट्टी आणि हेकेखोर स्वभावाला आवर घालण्यासाठी या काळात हे सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या राहतात यशस्वी होण्यासाठी. अर्थात ज्यांना मूळ कुंडलीमध्ये गुरु आणि मंगळ ग्रह अशुभ स्थितीमध्ये आहे त्यांच्या स्वभावामध्ये हा हट्टीपणा, हेकेखोरपणा, चिडखोरपणा हा विशेष प्रमाणामध्ये दिसून येतो. असं सगळं असलं तरी विरोधातील हे सगळं वातावरण जरी असलं तरी मगाशी सांगितलेल्या गोष्टी जर आपण तंतोतंत पाळताय मंडळी तर अवश्य पराक्रम स्थानातला गुरुग्रह व आपल्याच राशीत आलेला शुक्र आणि बुधग्रह आपल्याला आपल्या व्यवहारात योग्य तो लाभ मिळवून द्यायला अवश्य मदत करेल. याच गुरुग्रहाची शुभदृष्टी आपल्या व्यापार, आपल्या भाग्य आणि लाभस्थानावर या तीन घरांवर पडत असल्यामुळे आपण व्यवस्थित परिस्थितीनुसार जर वागवण्याचं वागायचं ठरवलं तर व्यवसायात आणि नोकरीच्या ठिकाणी लाभाच्या संधी आपणही घेऊ शकता अगदी यशस्वीपणे याच महिन्यात. सातव्या घरावर पडणारी शनीची दृष्टी भागीदारीत व्यवसाय करणाऱ्या व्यावसायिकांना मात्र आपल्या भागीदारीचा भागीदाराचा मुडी स्वभाव सांभाळण्याची तयारी वाढवायला सांगतो आहे, नाहीतर व्यावसायिक अडचणी वाढतील. आणि हाच नियम आपल्याला आपल्या वैवाहिक जोडीदाराबरोबर सुद्धा वापरायचा आहे, कारण अशा अडचणीच्या वेळी आपला जो लाईफ पार्टनर असतो तो खऱ्या अर्थाने आपल्याला साथ देणारा असतो हे विसरून चालणार नाही. तेव्हा एकमेकांच्या विचाराने आपण जर कुठलेही निर्णय घेताय तर फायद्यामध्ये राहाल. शुक्र, बुध, गुरु या ग्रहांची साथ विवाह इच्छुक मंडळींना मनासारखा जोडीदार निवडण्यासाठी उत्तम राहील. तरीही विवाहाचा निर्णय घेण्यापूर्वी संपूर्ण माहिती एकमेकांविषयी घ्या, चर्चा करा एकमेकांशी, एकमेकांचे भविष्यातील असलेले विषय माहिती करून नंतर विवाहाचा निर्णय घेतला तर तो निर्णय योग्य राहील. विद्यार्थ्यांना आपल्या अभ्यासावर पूर्ण लक्ष केंद्रित करावं लागणार आहे. होय, आळसाला दूर ठेवणं महत्त्वाचं राहील. आजचा अभ्यास उद्या, आजचं काम उद्यावर ढकलू नका. आरोग्याच्या बाबतीत आपल्या मंडळींना हृदयविकार, मधुमेह, ब्लड प्रेशर, मानसिक आजार आधीपासूनच ज्यांना आहेत त्यांनी आपल्याला या महिन्यात डॉक्टरांच्या सल्ल्याने वागायचं आहे, पथ्यपाणी सांभाळायचं आहे. मंडळी, अशाच पद्धतीने आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडली किंवा वास्तूचं सशुल्क मार्गदर्शन, सखोल मार्गदर्शन, परखड मार्गदर्शन आपल्याला करून घ्यायचं असेल तर अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून कशा प्रकारे कोणते कोणते मुद्दे कव्हर करून मार्गदर्शन केलं जातं याची आधी माहिती घ्या आणि त्यानंतर अवश्य आपली अपॉइंटमेंट बुक करा. हे मार्गदर्शन फोनवरून ऑनलाईन पद्धतीने आम्ही करत असल्यामुळे देशाच्या कानाकोपऱ्यातून किंवा परदेशातून सुद्धा आपण सहज आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे मार्गदर्शन घेऊ शकता. आणि यासाठी आमचा संपर्क नंबर आहे nine eight nine two one five six one six three.
म्हणजे हा नंबर आम्ही नेहमी थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये देतच असतो. चला तर मग आता विचार करूया, शेअर मार्केटमध्ये या महिन्यात आपण जर गुंतवणूक करणार असाल तर काय सांगतं शेअर मार्केट. शेअर मार्केटमध्ये हा महिना pharma, infra, oil, steel, I T, finance, banking, auto, logistic या सेक्टरमध्ये गुंतवणूक करायला फायदा दाखवतोय, अर्थात योग्य मार्गदर्शन घेऊन. इंट्राडे ट्रेडिंग करणाऱ्यांसाठी हा महिना थोडा नुकसान वाढवणारा राहणार आहे. होय मंडळी, त्यामुळे फारच सांभाळून ट्रेडिंग करायचं आहे या संपूर्ण एप्रिल महिन्यामध्ये. आपल्यापैकी जी मंडळी शेअर मार्केटमध्ये येऊ इच्छितात त्यांनी अवश्य आपल्या कुंडलीनुसार कुंडलीच्या सखोल ग्रहांचा दशा महादशेचा अभ्यास करून कोणत्या क्षेत्रात आपण करू शकता गुंतवणूक आणि सगळ्यात म्हणजे शेअर मार्केट आपल्यासाठी योग्य आहे का गुंतवणुकीसाठी हे अवश्य जाणून घ्या. ज्यांना शेअर मार्केटमध्ये पदार्पण करायचं आहे त्यांनी मात्र शेअर मार्केटचा टेक्निकल अनालिसिसचा कोर्स या महिन्यात अवश्य करू शकता किंवा या महिन्यापासून सुरुवात करू शकता. कारण नवीन काही शिकण्यासाठी, विशेष करून पॅसिव्ह इन्कम वाढवण्याच्या दृष्टीने हे प्रयत्न आपण जर करताय तर ते आपल्याला उत्तम राहतील साडेसातीच्या या काळात. मंडळी, ही होती या महिन्यातील महत्त्वाच्या गो ग्रहांच्या गोचर भ्रमणाची स्थिती, परिस्थिती आणि परिणाम आपल्या राशीसाठी. आता आपण जाणून घेऊया या महिन्यातलं दैनिक राशीफळ. हो, अगदी एक ते तीस तारखेपर्यंतच. त्यामुळे या महिन्यातील शुभ आणि अशुभ दिवस समजायला अजून जास्त सोपे जातील. अर्थात हा प्रयत्न आम्ही गेल्या महिन्यापासून सुरू केलेला आहे. आपल्याला हा प्रयत्न कसा वाटतो हे आम्हाला खाली कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. सुरुवात करूया. महिन्याचे पहिले तीन दिवस म्हणजे एक, दोन, तीन एप्रिल हे दिवस आपल्यासाठी शुभ परिणाम देणारे, शुभ परिणाम वाढवणारे राहतील. त्यामुळे काही महत्त्वाचे निर्णय या पहिल्या तीन दिवसात अवश्य घेऊ शकता. मात्र चार पाच एप्रिल हे पुढचे दोन दिवस अकारण चिंता वाढवणारे राहतील, तेव्हा काळजी घ्या, सावध राहा, सावध राहून व्यवहार करा. परंतु त्याच्या पुढचे सहा सात एप्रिल हे दिवस आपल्यासाठी उत्तम दिवस राहतील. राजकारण व समाजकारण करणाऱ्या मंडळींना अजून शुभ दिवस. काही महत्त्वाच्या मीटिंग्स, काही महत्त्वाच्या कागदपत्रांवरच्या सह्या करायच्या असतील, नवीन लोकांशी व्यवहार सुरू करायचे असतील, उत्तम लाभदायक शुभ दिवस. आठ नऊ दहा एप्रिल हे पुढचे तीन दिवस वादावादीपासून स्वतःला लांब ठेवायचं आहे. तसेच व्यवहाराचे निर्णय सावधपणे घ्यायचे आहेत या काळात, नाहीतर नुकसान होऊ शकतं. अकरा आणि बारा एप्रिल हे दोन दिवस आपल्याला आपल्या कार्याच्या अनुषंगाने शुभ परिणाम वाढवताना आणि मिळताना दिसतील. सुखद व आनंदी वातावरण निर्माण करताना दिसतील. नोकरी आणि व्यवसायामध्ये चांगल्या संधी राहतील. एखादा लांबचा प्रवास अवश्य करू शकता. तेरा चौदा पंधरा एप्रिल हे तीन दिवस आपल्या आरोग्यासाठी विशेष काळजी घ्या असं सांगतायत. कष्ट आणि पीडा वाढवणारे राहतील. आरोग्याची काळजी घ्यावीच लागेल. तसेच नवीन कार्याची सुरुवात शक्यतो या दिवशी टाळा.
सोळा ते बावीस एप्रिल हे पुढचे सात दिवस आपल्यासाठी यशप्राप्तीसाठी सुंदर राहतील. नवीन व्यवहार, नवीन व्यापार, नवीन नातेसंबंध यासाठी अनुकूल असलेले हे दिवस आपल्यासाठी उत्तम परिणाम देतील. थांबून राहिलेल्या कामावरती लक्ष दिल्यास शुभ परिणाम मिळतील, भाग्याची साथ मिळेल. मनासारख्या ठिकाणी ट्रान्सफर मिळवण्याचा प्रयत्न नोकरदार मंडळी करत असतील तर या दिवसात प्रयत्न जरा जास्त करून पहा. तेवीस चोवीस एप्रिल हे दोन दिवस गुंतवणुकीसाठी शुभ नाहीत. व्यवहार सांभाळून करा, उसनवारी देण्याचं टाळा, स्वतः सुद्धा नवीन कर्ज काढू नका. पंचवीस ते तीस एप्रिल हे पुढचे सहा दिवस, शेवटचे सहा दिवस कार्यसिद्धीसाठी अनुकूल, शुभ परिणाम वाढवणारे राहतील. या ठिकाणी सुद्धा रखडलेल्या कामावर पुन्हा एकदा लक्ष द्या. कामाची सुरुवात करण्यासाठी शुभ दिवस आहेत. आर्थिक स्रोत वाढवण्याच्या आपल्या प्रयत्नात आपल्याला उत्तम यश आणि लाभ मिळवून देणारे हे दिवस असतील. म्हणजे या महिन्यातले शुभ परिणाम वाढवण्यासाठी अर्थातच हनुमंताची आणि महादेवाची उपासना आपल्याला वाढवायची आहे. यासाठी हनुमान चालिसा, भीमरूपी मारुती स्तोत्र, रामरक्षा स्तोत्र वेळ मिळेल तसं वाचनामध्ये ठेवा. तर महादेवाचा मंत्र ओम नमः शिवाय किंवा शिवाय नमः हा पंचाक्षरी मंत्राचा जप रोज एक माळ अवश्य करायला विसरू नका. तर मंडळी, ही होती आपल्या मीन राशीची या एप्रिल दोन हजार पंचवीस महिन्यातली राशी भविष्याविषयीची सखोल विस्तृत थोडक्यात असलेली माहिती. ही माहिती कशी वाटली अवश्य कळवा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपले हे व्हिडिओ शेअर करायला विसरत जाऊ नका. आणि हो मंडळी, सोबत दिलेलं लाईक बटन पण दाबा. मंडळी, विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं पुस्तक चैतन्य लहरी भारतामध्ये आपल्याला कुठेही मागवायचं असेल तर आमच्या संपर्क नंबरवर तीनशे एकतीस थ्री थ्री वन तीनशे एकतीस रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबर सहित आम्हाला याच नंबरवरती व्हॉट्सअप करा. भारतात हे पुस्तक पाठवलं जाईल. त्याच पद्धतीने श्री सप्तशती गुरुचरित्र सार हा टेंभे स्वामी महाराजांनी रचलेला ग्रंथ एकशे एक्कावन्न रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. तसेच शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेली विविध रुद्राक्ष, विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी आपल्या वास्तू, ऑफिस, कार्यालयात ठेवता येण्यासारखं श्रीयंत्र, कुबेर यंत्र, नवग्रह यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, सुदर्शन यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, मेरुश्री यंत्र, लक्ष्मी कवडी ही सुद्धा आपल्याला ऑर्डर करायची असतील तर आधी व्हॉट्सअप करा, माहिती घ्या, जाणून घ्या, नंतर ऑर्डर बुक करा. तसंच मंडळी, आम्ही घेऊन आलेलो आहे धूपदीप पितळेचं सुंदर असं पात्र आपल्यासाठी. आपल्या वास्तूतली चैतन्य ऊर्जा वाढवण्यासाठी यामध्ये दोन तांब्याच्या वाट्या बसवलेल्या आहेत. एकामध्ये कापूर, एक लवंग, दुसऱ्यामध्ये शुद्ध गाईच्या तुपात भिजवलेली कापसाची वात, असे दोन्ही अग्नी प्रज्वलित करून संपूर्ण वास्तूमध्ये सकाळ संध्याकाळ घंटानाद करत, एखाद्या शुभ मंत्राचा पाठ करत हा अग्नी आपल्या संपूर्ण वास्तूमध्ये प्रदक्षिणा मार्गाने फिरवणं, आपल्या वास्तूला हा अग्नी दाखवणं अत्यंत सुंदर परिणाम निर्माण करतात. वास्तूतली चैतन्य ऊर्जा वाढवते, वास्तूतले दोष कमी करायला मदत करतात. आपल्याला सुद्धा या ऑर्डर करायचा असेल तर माहिती डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे किंवा व्हॉट्सअप मेसेज करून जाणून घ्या, नंतर ऑर्डर बुक करा. तर मंडळी, असा राहणार आहे हा एप्रिल महिना आपल्या मीन राशीच्या मंडळींसाठी. सुखाचा, समृद्धीचा, आनंदाचा, यशप्राप्तीचा राहो हीच भगवंताचरणी प्रार्थना करून आपण घेऊया विश्रांती या ठिकाणी. पुढच्या वेळेला आपण नवीन महिन्याची नवीन सुरुवात कशी असणार आहे हे जाणून घेऊयाच. तर काही महत्त्वाचे व्हिडिओ आम्ही नेहमी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले असतात. याही व्हिडिओच्या खाली शनीच्या साडेसातीत काय करायचे उपाय, कशी राहणार आहे शनीची साडेसाती, ह्या व्हिडिओची लिंक खाली देत आहोत. अवश्य ते व्हिडिओ पाहायला विसरू नका. तोपर्यंत कळावे लोभ असावा. धन्यवाद.